नमस्कार, आज तुम्हाला मी खानदेशी पद्धतीची मसाला खिचडी बनवून दाखवणार आहे.
खानदेशी पद्धतीची खिचडी करण्यासाठी मी 1 वाटी तांदूळ घेतलाय, पाव वाटी मी तुरीची डाळ घेतली आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अद्रक, हिंग, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, मीठ, तेल, बटाटे, शेंगदाणे आणि मसाले. आता सर्वात पहिले मी तांदूळ आणि तुरीची डाळ चांगली 3 पाण्याने धुवून घेईल आणि ह्यांना अर्धा तासपर्यंत भिजत घालेल. आता मी गॅस ऑन करून तेल गरम गरम ठेवलंय पातेल्यामध्ये. तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यात मी जिरं घालून घेते आणि मोहरी घालून. जिरं मोहरी चांगली तडतडली आहे. आता यात मी कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता पण चांगला तडतडलाय. आता ह्यात मी जे कांदा कापून घेतलाय तो घालून घेते. कांद्याला आपल्याला लाल नाही करायचंय, थोडंसंच त्याचा कच्चापणा जास्तपर्यंत तळून घ्यायचा आहे, कारण आपण नंतर खिचडी करण्याबरोबर कांदा पाणी टाकून शिजवून घेणारच आहेत. आता ह्यात मी अद्रक लसूणची आपण जे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलंय ते घालून घेते. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवलाय. ह्या सर्वांना मी चांगलं एकत्र करून घेतेय. आता ह्यात मी बटाटे घालून घेते आणि शेंगदाणे घालून घेते. यांना तेलामध्ये चांगलं परतून घेते. ह्या सर्वांना मी 2 मिनिटांपर्यंत चांगलं परतून घेते. ह्यासोबत थोडासा मी कोथिंबीर टाकून घेते, ज्यामुळे खिचडीला आपला चांगला वास येईल.
आता 2 मिनिटापर्यंत मी चांगलं परतून घेतलंय. आता ह्यात मी मसाले घालून घेईल एक एक करून. सर्वात पहिले मी हळद घालून घेते, लाल तिखट घालून घेते, आता धने पावडर घालून घेते आणि कांदा लसूण मसाला घालून घेते आणि हिंग. आता या सर्वांना मी एकत्र करून घेते. गॅस मी मीडियम फ्लेमवरच ठेवलेला आहे. मसाल्यांबरोबर ह्यांना मी 2 मिनिटापर्यंत चांगलं परतून घेते. आता आपण जे तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली अर्धा तासपर्यंत ती घालून घेते आणि ह्यांना चांगलं 2 ते 3 मिनिटापर्यंत एकत्र मी करून घेते आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत ठेवते. तांदूळ आणि डाळीला पण ह्याच्यासोबत एकत्र करून ह्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत मी चांगलं तळून घेते. आता यात मी चवीनुसार मीठ घालून घेते, सर्वांना एकत्र करून घेते. सर्वांना एकत्र मी 2 ते 3 मिनिटापर्यंत परतून घेतलंय. आता मी गरम पाणी एका साईडला करायला ठेवलेलं, एक तांब्यावर गरम पाणी केलंय. आता ह्यात मी गरम पाणी घालून घेते.
हा जो माप आहे ते 3 ते 4 जणांसाठीचा खिचडीचा आहे. आता यावर मी झाकण घालून घेते. 20 मिनिटापर्यंत झाकण मारून चांगलं शिजवून घेते. 20 मिनिटं झालेले आहेत. ह्याला मी जरा झाकण काढून थोडं वरखाली हलवून घेते. ह्याला अधूनमधून थोडं हलवत राहायचं, खिचडी खाली लागता कामा नये. आणि मी गॅस एकदम स्लोवर ठेवलाय आणि स्लोवर मी आता ह्याला हळूहळू करून दमायला ठेवेल. अजून 10 ते 12 मिनिटं लागतील आपली खिचडी दमायला. आता परत झाकण मारून घेते. चांगले 20 मिनिटं पूर्ण झालेले आहेत. आता मी झाकण उघडून घेते. आपली दमाला आपण खिचडी ठेवलेली ती बघून घेते. खिचडी चांगली झालेली आहे, मसाला खिचडी. आता ह्याला मी सर्विंग प्लेटवर सर्व करून घेते. अशाच पद्धतीने आपली खानदेशी स्टाईल मसाला खिचडी रेडी झाली आहे.
रेसिपी तुम्ही पण बनवून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.